स्वतः मालक आहेत या मैदानाचे, हौस आहे सर्व लोकांची पुरी पाडते, कारण भरपूर दिवस भिवंडीमध्ये मैदान नव्हती, सर्व मैदानाची वाट बघत होते. पहिल्या मैदानामध्ये बैलगाडा मालकांना थोडी अडचण झाली, ती अडचण या मैदानामध्ये पूर्णपणे त्यांनी पार केली. बैलगाडा बांधण्यासाठी भरपूर जागा सुद्धा उपलब्ध करून दिली. आतापर्यंत पूर्ण मैदान स्वतःच्या मालकीच्या नावाने पळतोय आणि ग्रामपंचायत धामणगाव कशेळीचे नवनिर्वाचित उपसरपंच आहेत आणि पुढे सरपंचासाठी उभे आहेत, त्यांना सर्वांनी सहकार्य करावे.
बघा सुंदर अशी गाडी मैदानात जमलेली आहे. अटकोली विरोधात चिंचोली सुंदर अशी गाडी मैदानात जमलेली आहे.
सगळी नाही आणतीस तू जाऊ कसा बसला.
बघा गाड्या आल्या, बघा बिंगोची गाडी बोलते का, सुंदर गाडी आल्या आता आलेल्या शर्यतीमध्ये. डावी साईड विजय चालकाचे मालकाचे अभिनंदन.
कोणतं जिंकली?
जय मोठ्याचे प्रसन्न कार्य किशोर आत्माराम केने गोडसे दोड्यांचा अर्जुन बिंजोरच्या गोळाचा मानकरी त्यांच्याकडनं शंभरचे पारितोषिक आलेले अभिनंदन. संदेश केने, मेघनाथ केने सर्व बंधूंचे अभिनंदन. बघा आमच्या बिंजोरला जोड द्यायचे हनुमान प्रसन्न करायचे हनुमान शेठ मात्र गौरवाडा कल्याण कुमार बावेश वसंत मोहित धामणगाव फक्त बरोबर साईड उजवी दोन बाजू अकरा हजार रोख आजच्या मैदान जोड बघा. बघा आमच्या बिंजोरला जोड द्या जे हनुमान प्रसन्न भरत नागो मात्र कशीने भिवंडी फक्त बरोबर साईड उजवी दोन बाजू अर्धा गोडा सहा हजार रोख रोख आजच्या मैदान जोड द्यावे. बघा आमच्या शेवटचा बिंदू लावाय आणि वजीर प्रसन्न विघ्नेश पंडित गुलवी निंबवले भिवंडी फक्त बरोबर साईड साईड कोणतीही झालेल दोन बाजू अकरा हजार रोख. बघा खाली पायथ्यावर गाड्या आल्या बघा. बघा गाड्या पट्यावर सुद्धा बघा सुंदर गाड्या येतात मैदानामध्ये. समोरचे प्रेक्षक सावचित करा.
बघा सुंदर अशी गाडी मैदानात जमलेली आहे. गोवे विरुद्ध अटकोली सुंदर अशी गाडी.
प्रभू गाड्या आपण आपल्या टेम्पो जायचं, आपले प्रेक्षक घरी जायला, आपले पाहुणे घरी जायला चला, आपण आपला टेम्पो जायचं. प्रज्योत गाडी आपल्या टेम्पो चला.
सचिन नारायण सपाट यांची गाडी पहिले सोडा, सोडणारे पंच.
बघा आमच्या बिंदूला जोड ओम साईराम प्रसन्न संजय यशवंत मोरे कशिवली भिवंडी फक्त बरोबर साडे उजवी त्यांच्या.